पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
अलीकडे दुर्दैवाने जीव देण्याचं प्रमाण वाढलंय. अशीच एक धक्कादायक घटना कोकणात लांजा तालुक्यात ग्रामीण भागात घडली आहे. एका 22 वर्षीय युवकाने टोकाचे पाऊल उचलत झाडाला गळफास लावून आपल्या आयुष्याची अखेर केली. या घटनेने परिसरात मोठीच खळबळ उडाली. लांजा तालुक्यातील मठ गावातील मटकरवाडी येथील भूषण राजेश मटकर असे आयुष्य संपवलेल्या तरुणाचं नाव आहे. मात्र त्याने हे टोकाचं पाऊल का उचललं याबाबत सध्या काही माहिती नाही. 13 सप्टेंबर रोजी दुर्दैवी घटना असल्याची माहिती आहे. या सगळ्या घटनेबाबत लांजा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार भूषण हा रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घरातून निघाला होता. गणपतीची हातगाडी ही वरच्या घरी ठेवून येतो असे सांगून तो घरातून बाहेर पडला होता. मात्र तो बराच वेळ झाला तरी घरात परतला नाही. तो घरी परत न आल्याने कुटुंबियांनी त्याच्या मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच्या मोबाईलवरही संपर्क होत नव्हता. सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घरच्यांनी पुन्हा त्याच्या मोबाईलवर संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र मोबाईल हा कव्हरेजच्या बाहेर आहे असे दाखवत होते. घरच्यांनी आणि ग्रामस्थांनी त्याची शोधाशोध सुरू केली होती. त्यावेळी 11 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास भवानी सोमेश्वरचे पुजारी यांनी त्यांच्या गावातील ग्रामस्थ सुभाष महादेव पवार यांना भूषण हा भवानी सोमेश्वर मंदिराच्या शेजारी तळीच्या जवळील आंब्याच्या झाडाला गळफास लावलेल्या अवस्थेत दिसला. हे धक्कादायक दृश्य पाहून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. या घटनेची माहिती ग्रामस्थांनी तात्काळ लांजा पोलिसांना दिली. भूषण त्यांचे वडीलही घटनास्थळी दाखल झाले. त्यांनीही मंदिराच्या शेजारी जाऊन वस्तुस्थितीची खात्री केली. तेव्हा आपलाच मुलगा भूषण नायलॉनच्या दोरीने गळफास घेतल्याचे दिसताच त्यांनाही मोठा धक्का बसला. भूषण राजेश मटकर वयवर्ष 22 हा 12वी झाला होता. पाली येथील महाविद्यालयातून त्यांनी शिक्षण पूर्ण केलं होतं. त्यांनी काही दिवस एका हॉटेलचं कामही केलं होतं. मात्र अलीकडे तो घरीच होता. त्याने हे टोकाचे पाऊल उचलल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. शेतकरी असलेल्या मटकर कुटुंबावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला आहे. भूषण यांच्या पश्चात आई, वडील, लहान बहीण असं कुटुंब आहे. या घटनेची नोंद लांजा पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास लांजा पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.